येवला शहरातील कैलासवासी नारायणराव पवार नागरी सहकारी पतसंस्था घेऊन आली आहे सोने तारणावर त्वरित कर्ज सुविधा आकर्षक व्याजदरावर. त्वरित संपर्क करा. नारायणराव पवार नागरी पतसंस्था, शनी पटांगण, येवला. कार्यकारी संचालक संभाजीराजे पवार, chairman Appasaheb Khairnar, vice chairman P K Kale, प्रभारी मॅनेजर ए आर तांबोळी व सर्व संचालक मंडळ. चांदवडच्या हिरापूर येथे चालू असलेल्या ग्रामीण कृषी कार्यानुभव आणि ग्रामीण कृषी उद्योग आधारित कार्यक्रमाअंतर्गत मविप्रचे कदुसिपा कृषी महाविद्यालयाचे नाशिक पशुसंवर्धन व दुग्धशास्त्र विभागातील प्रात्यक्षिके विद्यार्थ्यांनी हिरापूर येथे पंकज सिंग बी चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली राबवले होते. या प्रात्यक्षिकात विद्यार्थ्यांनी जनावरांसाठीचे लसीकरण मोहीम राबवली. शेतकऱ्यांना जनावरांसाठी लसीकरणाचे महत्त्व विद्यार्थ्यांनी पटवून दिले. या प्रात्यक्षिकात विद्यार्थ्यांनी जनावरांवर येणारे वेगवेगळे आजार व त्यांच्यावरचे उपचार यांची माहिती दिली. जनावरांवर येणारा लंपी त्वचेवरचा हा आजार व त्यावर घ्यावयाची काळजी याविषयी विद्यार्थ्यांनी माहिती देत असताना त्या ठिकाणी गावचे ग्रामस्थ उपस्थित होते. वेटरनरी डॉक्टर किरण कांगावणे यांच्या उपस्थितीत ही लसीकरण मोहीम यशस्वीरित्या पार पडली. मविप्र समाजाचे कर्मयोगी दुलाजी सीताराम पाटील कृषी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बी डी भाकरे, कार्यक्रम समन्वयक श्वेता सातपुते, कार्यक्रमाधिकारी डॉक्टर मयूर गाडेकर व पशुसंवर्धन व दुग्धशास्त्र विभागाचे मार्गदर्शक पंकजसिंह बी चव्हाण इत्यादींचे मार्गदर्शन विद्यार्थ्यांना लाभले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मविप्र समाजाचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे व इतर पदाधिकारी यांनी कृषीदूत कृष्णा कडलग, आराध्य कावळे, प्रथमेश जमधडे, सिद्धार्थ तेजस जाधव, मंगेश काळे यांचे अभिनंदन केले. सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांतीसमोर, येवला.